अतिशय चांगलं काम केलं आणि जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांना दिली लोकसभेकडे आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्वाचं कारण आज या देशाचा कामगार ज्यांच्या हातात आहे नरेंद्र मोदी त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली होती आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभासद पाचशे चाळीस पंचेचाळीस याच्या आसपास आहेत देशाचा कामगार चालवायचा असेल संसदेमध्ये भवमाच हवा असेल तर भावने तीनशे तीनशे खासदार असले तरी गरज भागते मला आठवते नरसिंगच्या नेतृत्वांचं सरकार होतं त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा वंचित होतो आणि तेव्हा आमच्याकडे एकंदर खासदारांची संख्या सव्वा अडीचशे भावने तीनशेच्या आसपास होते तरी फारच वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती कसं कशासाठी चार आहे आम्ही विचार करत होतो नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या त्यांच्या लक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली त्या संविधानात वर करायचं असेल तर अधिक खासदारांची गरज वागते आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा चारसे हा अकरा वा बाळासाहेबांच्यासमोर देशासमोर मांडण्याचं काम मोदी साहेब करतात याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये त्यांचे दोषी करताना आणि ती कल्पना तुम्हा माझ्या सगळ्यांच्या हिताच केलं होतं आम्ही त्याला उत्तर द्यायचं ठरवलं हे काम एकट्या दुखा कोणी करू शकत नाही आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं सोनिया गांधींना घेतलं राहुल गांधींना घेतलं मी स्वतः ह्याच्यात होतो 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちしてたちは、私たち,ち,ちはち、私たちはここ、私たちは、私にちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たは、私たちは、私た एक नवीन संघटन केलं त्याचं नाव इंडिया देश होईल आणि आम्ही हा निकाल घेतला की देशाचा काना कुठे जाऊ आणि लोकांना सांगू तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर चारशेचा आजरा करणाऱ्या लोकांना त्या चारशे अकरापासून तुम्ही दूर ठेवलं पाहिजे आणि आम्ही देशात फिरलो महाराष्ट्रात सुरू तुमच्या गावात चालू आणि मला आनंद तुमचा अभिमान आहे की पुण्यात जिल्ह्यामध्ये या दोन्ही दादा ज्या मिळतं लढत होतो तेव्हा त्या वर्षांत विजय केला डॉक्टर अमोल कोलेंना विजयी केला सुफ या यांना आपण निवडून आणि हे फक्त इतकं नाही Nerede sevdi ya? Çeçeli zaten. Sadece sizce. Yerler yerde ki vardı. Kavga zaga. Anne, rast evde işte zaga. İşte kavga zaga işte kırıksa. Ben yan yerde ki vardı. Açça seki, ki seki zaga. Tümü de kendin yüzünde ya. Anne, ama da kendi aşağıdı. आणि त्याचा परिणाम आहे मोदी सर्वांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं ते करता आलं नाही या देशाचे संवेदन अभ्यालकांनी त्याचं वेक्षण केलं आहे आठ निवडणूक विधानसभेची दोन वर्षांचं तर गेले दहा वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाली आणि त्यांच्या मित्रांच्या घरात म्हणजे दोन वर्ष कोविडचा काळ होता त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो सहकार बनवलं आणि महाराष्ट्राच्या काळात योग्य दिशेला जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली दुर्दैवाने आमच्या काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली આજ મહારાષ્ટ્ર મુખ્યમંત્રી એકનાથ શિંદે તેમજ ના તે અનક વર્ષ શિવસેને સહકારી અને એક દિવસે તેમણે ત્રીસ आमदार એક જ શકે અને શેત બહુ જ નર રાજ્યા સત્તા હાથ લઈને ઘણા ભૂમિકા ઘખ્યમંત્રી રહ્યો काही दिवसांनी अजित पवार त्याच्यात सहभागी झाले त्यांनी फर्षे चाळीस आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेपासून दूर झालं आज सत्ता या लोकांच्या हातात आहे अशी गमतीची गोष्ट आहे काही लोक असे आहेत की त्यांना समजलं शिंदेचं सांगायचं झालं आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं त्या पाच वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीनं तिथं मंत्री होते उद्धव ठाकरेंच्या मंडळामध्ये मंत्री होते नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले मंत्रीभर राहिलं कोणत्याही मार्गाने स्वच्छ हातामध्ये ठेवायची एकच काम या लोकांनी केलं आज बहुमत त्यांच्याकडे निवडणुका आली आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हातात आहे आणि ते काम उद्याचे वीस तारखेला तो लोकांना करायचं आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला माझी काही तक्रार नाही जरूर करा पण गरज कशाची लाडक्या बहिणीच्या आदराची तिला एकशे दहा एकशे सहा एक काय त्याने अकराशे पंधराशे पंधराशे रुपये या जखमेची गरज अधिक आहे तर तिच्या रक्षणाची गरज आहे माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ महिन्यामध्ये सोळाशे मुलींना त्यांचं अपहरण झालं कुणी अपहरण केलं हे माहिती नाही होई चौकशीत साफ साहरण झालं किंवा ठाऊक असेल ठाणे दिल्यामध्ये एका शाळेमध्ये दोन मुलींचे अत्याचार केले गेले त्याची चौकशी होत होती ती नंतर झाली गुन्हेगारांना फकडलं आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होते आणि त्यामुळे आज, आज मुलींना महिलांना वगिंना कौतुक शिक्षक ठरून पंधराशे रुपया हातामध्ये ठेवायचे तर तिचं रक्षण जाईल संरक्षण करता येईल अशा प्रकारची कामगिरी करायची आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की भांडाशे द्यायचे तुम्ही काय करायचं ते करा आम्ही हे ठरवलं एकच येईन जर तुम्ही वर्षाचा भाषेभार दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही तीन हजार रुपये वैद्य देऊ त्यांना स्वतःच्या फायावर उभा करू त्यांना एस सीचा भाग फुका देऊ आणि त्यांच्या आहे गुन्हेगारी करणारे जे कुणी असतील त्यांची अत्यंत स्वच्छ कारवाई करू आणि वगिनीचं रस्त्या करू हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतो दुसरा प्रश्न आमचा होईल शेतकऱ्यांच्या अस्वास्थ्याचा आज अस्वास्थ्या ही गोष्ट नियम झालेली आहे जो वगैरे राजा कष्ट भरतो घाम करतो अन्न फिक होतो देशाच्या ओळख्याचा प्रश्न हा शोध होतो तो बैल राजा आज जीव असतो मला आहे असल्यामुळे माझ्याकडे शेती खात असताना एका शेतकऱ्याने आत्म आत्महत्या केली मला समजलं तातडी प्रधानमंत्र्यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो ज्या घरात आत्महत्या झाली त्याचा कर्चा होऊन गेला त्या त्याच्या पत्नीला मिळालं लहान मुलं होती लग्नात झालेली म्हणजे होती आणि तिला आम्ही विचार सो तर तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली ती विचारे काही उत्तर देऊ शकत नाहीच होती मी समजून काढायचं आणि तिने सांगितलं ते सकाळ व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग आम्ही काही ना काही ते केल्याच्या का तुझ्या नवऱ्याने असल्यासाठी तुम्ही सांगितलं माझा नवरा शेतीत कसं से, से होता मृत्यू फीक कपाशीचं होतं कापसासाठी वी वेळा ते घेतं औषधांनी फवारणीची व्यवस्था केली सोयासाठी तो शिक आलं त्यासाठी सोसायटीचं कर्ज आले होते आणि ते झाल्याच्या नंतर शीक आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं सांग हे उद्ध्वस्त झालं पुढच्या वर्षी काही ना काहीतरी केलं पाहिजे नायन काही सोसायटी घेतल्यास कर्ज फिरलं नाही त्यावेळेस थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराचा करून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नवऱ्यावाला कर्ज घेतलं पुन्हा चारसा हे कर तफूस लावला आणि सोन्याच्या वर्षी लाल्या नावाचा एक घेतो झाला आणि सोन्यासारखं सगळं फीक गेलं फीक गेलं तर कर्ज गेलं नाही फीक गेलं सावकाराचं कर्ज कमी झाले नाही आणि एक दिवशी सावकार दारा झाला आणि पैशाची वसुली मागायला लागल्या देण्याची ताकद नव्हती त्यांनी माझ्या घराची वाढली खोली बाहेर काढली अमृचा पंचनामा झाला मुलीचं लग्न झालं होतं ती त्या ठिकाणी वजलं गेलं वादा सहन झालं तर दुसऱ्या दिवशी वाजा गेला इंजिनची वाटी घेतली वेळी आली घटागटा झाला आणि जीव देऊन टाकला त्याच्यामुळे त्याच्या डोक्यावरचा कर्ज फिरण्याची त्याची ताकद राहिलेली त्याच्या घराची भांडी खुली बाहेर निघाली त्याचा अमिरता झाला आणि ते त्याला सहन झाल्याने त्यासाठी हा संसर्ग त्याच्या आला आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला काहीतरी केलं पाहिजे या देशामध्ये मध्यंतरी सोळा उद्योगपती आहेत त्या सोळा उद्योगपतींच्या डोक्यावर जवळपास अठरा हजार कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं त्या सोहळा उद्योगपतींचा कर्ज वाप होतो आणि काळे आईशी इमान राखणारा राब राब रावणारा हा शेतकरी यानुसार करण्यात संकटावरी आला तर त्याला थग वाकिदा म्हणून त्याच्या घराची भांडी कोणी बाहेर काढायची त्याला मदत करायची पण आजचे भरणामध्ये या बाबतीत दुर्लक्ष करणारे होते त्यांनी यासाठी काही केलं आहे आम्हाला लोकांच्या आता सत्ता असणार मला आठवत आहे आत्महत्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशाच्या शेतीवाल्याच्या किंमती घसरल्या आजच्या काही गोष्टीच्या किमती ठीक आहेत पण काय अवस्था ती काही दिवसां होईल चांगल्यासाठी होईल आज नाशिक जिल्ह्यात नाही लासलगावला होतो इफाळला त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं उत्पीठ हे अत्यंत महत्वाचं आणि मध्यंतरी कांदा उत्साह शंकटात गेला का त्याच्या घामाची किंमत त्याला मिळते आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते शिकवासोबत त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नसते कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला निर्यातीला बंदी घातली का इथं कांदा वाढेल त्याची किंमत वाढली मला असंच आहे की मी त्या खात्याचा मंत्री असताना एका वर्षी आणि कांद्याला निर्यातीला परवानगी दिली कांद्याचे वाव वाढले वाव वाढले दुसऱ्या दिवशी पालवीचं अधिवेशन होत मी अधिवेशनाला गेलो शेती खात्याचा मंत्री होतं आणि हा सभागृहात गेल्याच्यानंतर पाहिलं काय गळ्यामध्ये कांद्याचा वारा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते आणि माझ्या विद्या घोषणा देत होते घोषणा काय देत होते चौच वश व्हा अनाजची किंमत वाह रुपये खाण्याचा खाणं मुश्किल हो गया। खाना फाकणं मुश्किल हो गा होश व्हाव अनाजची किंमत त्याची किंमत कम करू अशी गमतीची गोष्ट मला विचारलं आहे अध्यक्षांनी तुमचा म्हणजे कायदा स्वच्छ सांगतो कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं ठीक आहे एक दोन हंगाम येतात दोन पैसे कधीतरी मिळतात त्या शेतकऱ्याला कधीतरी दोन पैसे मिळालेत ते एवढं कांद्याची वाळ गळ्यात घालून दांगा करायची काही आवश्यकता नाही आणि स्वच्छ सांगतो तुम्ही कांद्याची माल घाला नंतर कवल्याची माल घाला शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही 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 त्यांची किंमत देईल असा निकाल त्या ठिकाणी घ्यावा लागतो आजच्या सरकारला ही भूमिका मांडली नाही ते शेतीवाल्याची किंमत वाजायची नाही हे भूमिका घेतो आत्ताच सत्यश्रीने कारखान्याचं सांगितलं कारखाना तुम्ही मी उत्तम नितीन चालू देशाच्या साखर धंद्यावर माझं अधिक लक्ष अनेक वर्ष भसून होतं या देशामध्ये साखर धंद्यामध्ये संशोधन करणारी जी वसंतदा संस्था आहे त्याचा मी अध्यक्ष आहे कामाला आम्ही मदत करतो स्वस्त मानतो मध्यम मध्यमश्री साखरची किंमत खाली घासायला आम्ही लोकांनी मागणी केली की निर्यात करा जगात जिथं साखर झाले तिथं महाराष्ट्राची देशाची साखर वाचवा निर्यात झाली तर किमती वाटते किमती वाजल्या तर उषाची किंमत वाजे आणि उषाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार केले आणि त्यासाठी हे केलं पाहिजे मोदी साहेबांनी विरोध केला निर्यातून बंदी घातली आणि वसंसाचालकांच्या संसाराला एक प्रकारचा अडचण निर्माण अशा कितीही गोष्टी आहेत त्या गोष्टी एवढ्याच सांगतात राज्य करते शेतकऱ्यांच्या हिताची दखील करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची दखल करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही त्याचा फराव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आणि त्यासाठी या ठिकाणी सत्याशीची जबाबदारी दिली त्यांच्या वरांनी कारखाना चालू ते स्वतः आम्हाला लोकांच्या खासदार होते आणि त्यांच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्याशीने घेतली तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राचा चांगल्या कारखाना म्हणून तुमच्या कारखान्याचं आज नाव सवन देशामध्ये आहे त्याचा मला अभिमान असतो ज्याचा उल्लेख त्यांनी आता केला तिन्ही देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो त्यांना बक्षीस दिलं जातं आम्हा लोकांचे हसून ते दिले जाते आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस ज्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवात असलेलं होतं तेव्हा त्याचं होतं मला अभिमान असतं की माझ्या राज्याचा एक प्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश पातळीचं व्यक्तीच घेतो असं सगळ्यांना अभिमान असावा असं प्रकारचं काम आज त्यांच्याकडे होतं आणि त्यासाठी असा निवडणूक आली आम्ही चालवलं निवडणुकीची सूत्र निवडणुकीचं तिकीट आणि निष्के दिल्यानंतर नियोजन आणणं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिने वनन पाठवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला यापूर्वीसुद्धा माझं लक्ष होतं मला असंच आहे की वल्ला आमचे सहकार्य होते माझ्या वर त्यांनी काम केलं हा श्री सहकार्याने साथ दिली त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव 私たちはそれを考えているときに、私たちはるときそれを考えているときに、それ a 考えているときに、それを考えているときを考えているときに、れをてそれを考えているときそれを考えてれをていているときに、それを考えているとに、それをているときに、それを考えているときに、あれを考えに、それを考えているときれるときに、それれるときに、それれるときに、きるとききに、それを考れをいいる संसर्ग हा सोडून जे स्वच्छ सोडतात चुकीचं राजकारण करतात त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज स्वच्छ सोडणं त्याला अस्तर लागत नाही एखादी गोष्ट उभी करणं त्याला अस्तर लागते एखादी गोष्ट उर्ध्वास करणं त्याला अस्तर लागत नाही आणि जिथं तिथं नाही आत्ता लागत नाही याची अडचण ज्याला होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा तालुक्यातल्या सगळ्या माझ्या वंदे वगिंना माझ्या आग्रहाने सांगणे की या तालुक्यामध्ये आज इतर राजकारण चुकीच्या रस्त्या न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तो मला घ्यावा लागेल आणि तो निकाल झाला सुद्धा नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ही संस्था ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल हा शिवछत्रपतींचा भाग असते शिती करतो धोकेबाजी करतो त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केलेलं नाही आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आहे आणि फंड फिटालो लोकांची फसवणूक अशा सहकार्यांना सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जिल्हा तालुका शिवाजी महाराजांचा तालुका त्यांचा विचार तालुका त्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त असणार नाही तर निर्णय निवडणुकीमध्ये त्यांची जागा कायही दाखवली राहणार नाही मला मनापासूनचा आनंद आहे या स्थितीमध्ये शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी असेल अन्य सरकारी असेल सगळ्यांनी एक दुसरीनं या भूमिकेला पाठीभरायचं सगळं आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सरकार एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हाला सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी तुम्हाला जीवाभावना साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला आहे त्याला मोठ्या माणसाने तुम्ही विजय केला पाहिजे त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत शिवसेनेचे लोक आहेत सरच्यासारखे सहकारी आहेत अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये अशी एकी ठेवली जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यश्रीला निवडून आणण्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी आहे ही भूमिका आम्हाला लोकांच्या समजून आणली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंत्यकरणापासून धन्यवाद देतो आणि आता उत्तर चार दिवस सहा दिवस जे काय आहेत त्या सहा दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा लोकांना समजून सांगा खून त्यांना सांगून सांगा तुझारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि